मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात करूया. आता सणवार तरी संपलेले आहेत, मग आता बघूया आता काय नाश्ता करते मी. अहो नाश्ता नेहमीचाच, फक्त मी याच्यामध्ये आता घातलेले आहेत. काल मक्याची उसळ केली होती ना, तर ती थोडी राहिली होती, मग ती उसळ आता यामध्ये घातलेली आहे आपल्या डोसा पिठामध्ये. बघूया डोसे कसे होतात ते. बघूया आता उठतंय का. आई किती छान उठलं, मस्त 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 मस्त. तुम्ही म्हणता मॅडम फक्त एकच बाई म्हणते तसं नेहमी, मॅडम तुम्ही फक्त रेसिपी दाखवा, इतर गप्पा मारू नका. आमच्या चॅनलवर असं होऊ शकत नाही. विषय संपला. सुंदर जाळी पडली आहे. वा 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 वा. ह्याच्यात काय काय आहे तुम्हाला माहिती आहे ना? ह्याच्यात माझा डोसा प्रीमिक्स आहे, त्याच्यात बरंच काय काय घातलेलं असतं. तुम्ही आता माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मग तुम्हाला जरा मागचे व्हिडिओ बघावे लागतील, हां, नाहीतर मग पुढे मागे कधीतरी परत दाखवीनच मी. जेव्हा माझं पीठ संपेल तेव्हा पुन्हा पीठ करताना दाखवीनच. आणि मग काल मक्याची उसळ होती, मग त्या मक्याच्या उसळमध्ये टोमॅटो होता, मक्याचे दाणे सगळे शिजवून घेतले होते आणि इतर सगळा छान छान मसाला होता, त्याच्यात कोथिंबीर होती. तर त्यामुळे मला आज डोसा प्रीमिक्समध्ये दुसरं काही मी आंबट घातलेलं नाही, फक्त रवा घातलेला आहे, डोसा प्रीमिक्स घातलेला आहे. त्याच्याच आपण घावणं पण बनवतो, आंबोळ्या पण बनवतो. आंबोळी नव्हे, आज आंबोळी. बघा बरं किती मस्त झालेला आहे. छान झाला ना डोसा? वा. मला ना असा डोसा निघाला की रोज आनंद होतो, रोज डोसा निघाला की रोज आनंद होतो. तीच तीच गोष्ट रोज रोज घडली तरी तो आनंद मला होतो. तसा प्रत्येक गोष्टीत आपण आनंद घेतला पाहिजे. रोज तेच तेच काय, रोज तेच तेच काय असं म्हणून चालेल का? अशा आपल्या गप्पा असतात, बायकी गप्पा, motivational talks. Stay connected with my channel, मज्जा येईल तुम्हाला. आणि नाही आवडलं तर नाही बघायचे, काय त्याच्यात एवढं मोठंच जग एवढं मोठं पडलेलं आहे. चहा केला, ये प्यायला. आणि मग तुला उपवासाचे वेफर्स आहेत बघ, वेफर्स खा, तिथं टेबलवर ठेवलेत. मी डोसा खाते. डोसा आणि लोणी असं हे कॉम्बिनेशन आहे. मस्त डोसा निघालेला आहे. तर आता आपण असाच उभ्या उभ्या कट्ट्यावरच डोसा खाऊया. छान झाला, मस्त करून खा बरं का, मस्त मस्त लागतात. असं काहीतरी मी व्हेरिएशन सांगत असते आणि तुम्ही पण मला सुचवत असता आणि तुम्ही सुचवलेलं मी करून बघत असते. तर छान छान सुचवत जा, मस्त मस्त.
मस्त झाला. एक डोसा मी किचन कट्ट्यावर उभं राहूनच खाल्ला, कारण तो बघितल्यावर मला आवरलीच नाही, भूकच आवरली नाही. आता हा दुसरा डोसा बघा किती सुंदर दिसतोय, सुंदर. Enjoy dosa, enjoy life, enjoy नाश्ता. बघा मस्त मस्त आहे की नाही. आणि रोज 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 हे असं आपण लोणी खातो, काय त्या व्हायचं कोलेस्ट्रॉलचं, बीपीच्या गोळ्या आहेत, शुगरच्या गोळ्या आहेत, असं खातात काय? डायबिटीसला हे खातात काय? शुगरला हे खातात काय? बीपीला असं लोणी खातात काय? हां, काय समजते की नाही? तुम्ही डॉक्टर आहात ना? <laughs> असं तुम्ही मला गोड शब्दामध्ये माझी तुम्ही ओरडणार आहात, कान उघडणी करणार आहात. पण मी तुम्हाला सांगू का, अहो इतकं माझं आज तर मी तुम्हाला सांगते, सकाळपासून गार्डनमध्ये इतकी तण उपटलेलं आहे ना, भरपूर माझा व्यायाम झालेला आहे, रात्री झोप छान झालेली आहे, कशाला काळजी करायची. आणि तुम्हाला एक सांगू, शुगर, कोलेस्ट्रॉल ह्या सगळ्या ज्या गोष्टी एक तर त्या कोरोनानं झाल्या आणि दुसरी गोष्ट स्ट्रेस, ताण. आमच्या मावशी आल्या नाहीत तरी आम्हाला प्रचंड ताण येतो. आमची मुलं कुठेतरी लांब आहेत, मग त्यांनी काय केलं असेल, कसं झालं असेल, अरे बापरे पाऊस पडला, अरे सारखा पाऊस पडतो, एवढी थंडी, एवढा बर्फ, कसं झालं असेल मुलांचं, ताण. आम्हाला इकडे झोप लागत नाही. <laughs> असा हा बायकांचा स्वभाव आहे. आणि त्यामुळे कोलेस्ट्रॉल, मी तुम्हाला मला एक परवा एक मैत्रीण म्हणून, माझं कोलेस्ट्रॉल वाढलं, मी तेल तूप काय खात नाही, काय खात नाही. मी म्हटलं तेल तुपानी नुसते काय होणार, तर कशामुळे होणार? एक तर स्ट्रेस आहे, झोपत नाही तुम्ही नीट वेळेला, खाणं पिणं व्यवस्थित खात नाही, किती पथ्याचं खाता, किती पथ्याचं खाता, काय त्याला लिमिट. ते शरीराला विटॅमिन्सच मिळत नाहीत आणि विटॅमिन डिफिशियन्सी झाली की सगळं तुम्हाला हे होणार आहे. कोलेस्ट्रॉल तुमचं वाढलंच पाहिजे. विटॅमिन डी डिफिशियन्सी तर तुम्हाला आहेच, कारण तुम्ही सकाळी फिरायला फिरायला जात नाही, तुम्हाला ऊनच तुमच्या अंगाला लागत नाही. जरा ऊन पडलं, हा काय उकडतंय उकडतंय उकडतंय, गरम होतंय गरम होतंय गरम होतंय असं म्हणता तुम्ही, मग कसं विटॅमिन डी मिळणार काय तुम्ही? आणि मग म्हणून मग तुमचं कोलेस्ट्रॉल वाढायला लागलेलं आहे. त्यात एज आहे ना, त्या एजमुळे पण वाढतंच. पण मग त्यासाठी नुसतं तेल आणि तूप सोडून चालेल का? बाकी सगळ्या गोष्टी पण करायला पाहिजेत ना. मग तुम्ही म्हणता आम्ही योगा करतो, आम्ही मेडिटेशन करतो, आम्ही योगा करतो, मेडिटेशन करतो. अहो पण आयुष्यामध्ये इतका ताण असतो ना, आणि तो घेण्याची सवय असते. ताण हे बघा, स्ट्रेस सगळीकडे असणारच, कुणाला नसतो स्ट्रेस. मी तुम्हाला म्हटलं की नाही, आमच्या मावशी एवढ्या सुट्टी मारतात, मग मला तो स्ट्रेस येतोच. पण म्हणून काय झालं, स्ट्रेस आला म्हणून तो स्ट्रेस आपला जो आहे ना त्याचा आपल्या शरीरावरती परिणाम नाही होता कामा. चला तर आज तरी मी लोणी खाणार आहे. आणि 6 महिन्यातनं एकदा कोलेस्ट्रॉल तपासायचं, काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही, भरपूर खायचं नाही, सगळं प्रमाणात खायचं. आणि तुम्हाला माहिती आहे एवढं सगळं झाल्यानंतर नाश्ता झाल्यावर मी खाणार आहे मल्टीव्हिटॅमिनची गोळी, आहे की नाही. आजकाल ना वयोमानानुसार मल्टीव्हिटॅमिन घ्यावंच लागतं, कितीही वाटलं तरी ते घेतलेलं बरं असतं असं माझ्या लक्षात आलं. कंबरदुखी, गुडघेदुखी, याव त्याव. हे बघा तुमच्याकडे बघत बघत माझा डोसा झाला. आता आणि एक डोसा मावशींच्यासाठी, पण मावशी आज खाणार नाही आहेत कारण त्यांचा उपवास आहे. असू दे, मग जेवताना आपणच खाऊया. आज काका गायलेले आहे मला, त्यामुळे एन्जॉय, मस्त एन्जॉय करते मी.